अरे विजय, नको रे एवढे सामान. माझ्यासारख्या म्हाताऱ्या माणसाला काय करायचे तरी एवढे कपडे? दोन पॅन्ट चार शर्ट पुरे आहेत रे.
अहो बाबा, मी भरतो बरोबर काय सामान वगैरे लागणार आहे ते. तिकडे एकदा गेल्यानंतर परत परत सामान घ्यायचं होणार आहे का तुम्हाला? शांत बसा फक्त, मी भरतो बरोबर. चला आता चला.
ठीक आहे बाबा, तुझी मर्जी.
हो, काही काळजी करू नका तुम्ही. आहे आमच्या अनाथ आश्रमामध्ये आहे, जागा आहे, मिळेल तुम्हाला ॲडमिशन. हो या.
सावली वृद्धाश्रम बाबा, हेच ते.
हो का?
हा देऊ का मॅडम?
हो हो या, बस बस. तर मिस्टर विजय काकडे तुम्हीच हो ना?
हो मीच. हे माझे वडील.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
सो मिस्टर विजय, जसं की आपलं बोलणं झालेलं आहे, महिन्याचा जो काही खर्च असेल तो पूर्णतः तुमच्या जबाबदारीवर आणि फक्त आश्रमात राहण्याचा खर्च हा स्वतंत्र असेल, तो तुम्हाला द्यावा लागेल. आणि बाकी ज्या काही फॉर्मॅलिटीज असतील त्या आपण पूर्ण करून घेऊच. पण त्याआधी मला असं वाटतं एकदा तुम्ही आश्रम बघून यावा.
त्याची काय गरज आहे, आता इथंच राहायचं आहे, सवय होईलच म्हणा.
अहो बाबा, पण ते एवढं म्हणतायत तर बघूयात ना.
ठीक आहे बाबा, बघून घेऊ.
या, चला दाखवते मी तुम्हाला आश्रम.
हे बघा, अशा प्रकारात आमच्या इथे वृद्धांची पूर्ण काळजी घेतली जाते. काही काळजी करू नका तुम्ही.
संजीव काका, तुम्ही इथे?
असू दे असू दे.
काका नमस्कार करते. ओळखलं का मला? अहो मी आरती.
अगं आरती बेटा, तू इथं? बापरे, किती मोठी झालीस.
काका तुम्ही मला ओळखले हेच खूप झालं. अहो या शेजारच्या अनाथ आश्रमात काम करते मी.
हो का? आणि तुझे वडील?
बाबा गेले 2 वर्षापूर्वीच.
अरे अरे,
त्यानंतरच ठरवलं मी की आपला सगळा वेळ या अनाथ आश्रमात द्यायचा. शेवटी हेच माझं पहिलं घर ना.
खरं बोललीस. खरंय खरंय.
काका हा विजय ना, तुमचा मुलगा?
हो, माझा मुलगा हा.
यांच्याबद्दल बाबांकडून फक्त ऐकलं होतं, खूप शिकले, फॉरेनमध्ये जॉब करतात वगैरे वगैरे.
हा.
हो, आता तिकडेच सेटल होतो. बाय the way, तुम्ही मला कशा ओळखता? I mean, माझ्याबद्दल एवढी माहिती कशी आहे तुम्हाला?
अहो तुमचे बाबा आणि माझे बाबा जुने दोस्त आणि एकत्रच तर इथून त्यांनी.
अगं आरती बेटा, तुझं शिक्षण काय झालं, काय करतेस सांगितलं नाहीस.
काका मी सायकोलॉजीमध्ये डिग्री घेतली आणि आता PhD करते.
अरे वा वा, चला म्हणजे तू पण चांगलीच हुशार आहेस म्हणा की. <laughs>
मिस्टर विजय, तुम्ही दोघी बसा बोलत, तोपर्यंत मी बाबांना आतल्या रूम सर्व दाखवून आणते.
ठीक आहे.
या.
मिस्टर विजय तुम्ही इथे?
म्हणजे
म्हणजे या वृद्धाश्रमात?
बाबांनी ठरवलं इथे राहायचंय त्यांना. मी त्यांना फॉरेनला घेऊन जायचा विचार करत होतो, सगळी तयारी सुद्धा केली होती, पण बाबा तयार होईना. आपला देश सोडून कुठेही जायची त्यांची इच्छा नाही. मी गेली 5 वर्षे US मध्ये जॉब करतो, तिकडे चांगलं कमवतोय, सेटल झालो. म्हणून म्हटलं बाबांना चला माझ्यासोबत, तर बाबा तयार होईना. मग काय, आलो इथे बाबांना घेऊन. आई 5 वर्षांपूर्वीच गेली.
मग तुम्ही का थांबत नाही भारतातच? तुम्हाला इथे जॉब नाही मिळणार का?
कसं आहे ना आरती मॅडम, संधी परत परत चालून येत नसतात. खूप कष्टानं मिळवलंय मी सगळं, आणि त्या फक्त आमच्या बाबांच्या हट्टापायी मी सोडून टाकू नाही.
माणूस किती स्वार्थी असतो ना. नाही, माफ करा, तुम्ही जो हा निर्णय घेताय ना तो पूर्ण विचारांती घेताय ना? नाही, म्हणजे ज्या व्यक्तीने तुम्हाला जीवनदान दिलं त्याची भरपाई तुम्ही अशी करताय, त्यांना एकटं सोडून?
मला समजलं नाही, तुम्ही स्पष्ट बोललात तर बरं होईल. जीवनदान म्हणजे
याचा अर्थ तुम्हाला काहीच माहित नाही.
काय म्हणायचं काय तुम्हाला?
मला एवढंच सांगायचंय की ज्या व्यक्तीने तुमच्या डोक्यावर मायेचं छत्र दिलं त्याच व्यक्तीला तुम्ही अनाथ करताय. ही कसली परतफेड?
माफ करा, बट तुम्ही आमच्या पर्सनल गोष्टींमध्ये जास्त इंटरफेअर नाही करू शकत.
पर्सनल? मिस्टर विजय, आज एक गोष्ट तुम्हाला कळलीच पाहिजे. गेले कित्येक वर्षापासून ज्या भल्या माणसानं ही गोष्ट तुमच्यापासून लपवून ठेवली, मिस्टर विजय, बरोबर 25 वर्षापूर्वी एका सद्गृहस्थाने एका दत्तक अनाथ मुलाला दत्तक घेतलं, त्याला छातीशी कवटाळलं आणि त्याचं नामकरण केलं विजय.
बाबा, चुकलो मी, मला माफ कर. काय करू बाबा? बाबा, मी तुमच्या मुलगा होण्यालायक नाही बाबा, तुमच्या मुलगा होण्यालायक नाही, मला माफ करा.
उठ विजय, उठ, डोळे पुस. उठ. नको रडू. अरे तू कितीही लांब गेला असतास ना तरी माझा मुलगा आहे तू माझा, आणि या जन्मात तरी हा हक्क माझ्याकडून कोणी हिरावून नाही रे घेऊ शकणार. नको रडू.
आयुष्यात पहिल्यांदा कुणाला तरी इतकं हसत आणि आनंदात या आश्रमातून मी निरोप देणार आहे. विजय, तू खूप नशिबान आहेस. काळजी घे बाबांची.
हो, चला बाबा आपल्या घरी.
बाय.
चला, आपल्या घरी जाऊ.